हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर इथं तुम्ही बघू शकतात अंकितचे डोळे बंद केले आहेत कविताने. अंकितला एक छोटंसं surprise आम्ही देणार आहोत आता. तर त्याचा birthday आहे पुढच्या महिन्यामध्ये 20 तारखेला आणि तो आता उद्या दिल्लीला जाणार आहेत. तर इथं तो एकटा celebration करणार आहेत birthday चं, म्हणजे celebration करेल किंवा नाही करेल माहीत नाही, पण एकटा असेल म्हणून आम्ही असं ठरवलं की त्याला surprise द्यायचं आणि त्याचा वाढदिवस आजच सेलिब्रेट करायचा. तर त्याला इथं डोळे बंद करून खुर्चीवर आणून बसवलेला आहे आणि बघू शकता एक छानसा केक त्याच्यासाठी आणलेला आहे. तर हा आहे अंकितसाठी birthday cake. त्याला आठवण राहील आणि तो म्हणजे एकटा फील करणार नाही वाढदिवसाच्या दिवशी, म्हणून आम्ही असा हा छोटासा प्रयत्न केला आहे त्याला खुश करण्यासाठी. तर सुंदर असा केक आणलेला आहे आणि आता अंकित केक वगैरे कापणार, birthday celebration करणार आहोत. तर त्याची मावशी कविता त्याला ओवाळत आहे, औक्षण करत आहेत. तर आम्ही तिघांनी, आईने, मी, जान्हवी आणि कविताने, आम्ही चारींनी त्याला औक्षण वगैरे केलेलं आहे. तर थोडं खुश होता, छान वाटलं. म्हणजे त्याला थोडंसं जाण्याच्या एक दिवस आधी म्हणजे आम्ही त्याला खुश करण्याचा प्रयत्न केला की चल म्हणजे एकटा असेल तिथं, तर आता सगळ्यांसोबत हे छोटंसं celebration करूया असं म्हणून. तर इथं त्याला मी सुद्धा ओवाळत आहे. तर आम्ही घरच्या घरीच केलं आहे म्हणून मी थोडं गाऊनवर आहे. तर मागचा तुम्ही बघितला मार्केटचा व्हिडिओ. तर मार्केटवरून आल्यानंतर मग बहिणीची भाऊबीज झाली आणि त्यानंतर मग आम्ही असं celebration करण्याचं अचानक ठरवलं. तर भाऊ आणि जान्हवी जाऊन केक घेऊन आले आणि असं त्याला surprise दिलेला आहे. तर इथं औक्षण वगैरे झालेलं आहे जान्हवीचं आणि मी सुद्धा केलं आहे. आणि आई देखील आता ओवाळत आहे. तर आई काठीच्या शिवाय उभी राहू शकत नाही, तर काठी धरून एका हाताने ती ओवाळत आहे. तर आता केक वगैरे कटिंग होणार आहे. सगळेच त्याला ब्लेसिंग देत आहेत एक एक करून. तर त्यालाही खूप छान वाटलं. तर असे छान त्याचे दिवस गेले, खूप फटाफट गेले ते दिवस, पण त्याला आठवणीत राहतील असे दिवस होते. आणि तो केक वगैरे केक कट करत आहे तो. आणि बॅकग्राऊंडमध्ये गाणंसुद्धा लावलेलं होतं हॅपी birthday चं. तर काही काही ठिकाणी मी म्यूट केलं आहे कारण कॉपीराईट येऊ शकतं.
तर असं घरातल्या घरातच म्हणजे celebration झालं आहे, बघू शकतात. रात्रीची वेळ आहे हे आणि कपडे वगैरे सुद्धा वाळत घातले आहेत. आणि सर जेवण वगैरे आटोपल्यानंतर आम्ही असा हा birthday celebration केला आहे. तर माहेरी त्याचा हा पहिला वाढदिवस होता, पहिल्यांदा celebration करण्यात आलेला आहे. तर सगळ्यांना तो केक खाऊ घालत आहेत, आई, बाबा, मला, त्याच्या मावशीला, दादाला आणि जान्हवीलासुद्धा.
आ करो बड़ा बड़ा आ करो सामने बड़ा आ करो और बड़ा और बड़ा.
चाकू कुठे? त्याला तर खाऊ घाला, टेस्ट म्हटलं चाकू कुठे?
धन्यवाद, मी खातोय.
थांब थांब, मग तसं.
ओ अर्धी अर्धी, ती अर्धी अर्धी व्हायला पाहिजे. <laughs> नहीं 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 नहीं, वो वाला उसमें.
अरे अरे भाऊला खाऊ.
तर असं हसत खेळत छान असं celebration हे झालेलं आहे birthday चं. आणि नंतरच त्याने लगेचच त्याची पॅकिंग वगैरे मी सकाळीच करून ठेवली होती. तर बघू शकता त्याची पॅकिंग वगैरे सुद्धा करून झालेली आहे. आणि पहाटेच त्याची गाडी आहे 8 वाजता. तर भाऊ वगैरे सोडायला जाणार आहेत त्याला. तर सगळं काही त्याचं तयार ठेवलेलं आहे. जी मोठी बॅग आहे ती त्याची आहे. आणि पहाटे तो निघालेला आहे, त्याचं सगळं आवरून दिलं आणि तो आता निघत आहे. आणि सगळेच आम्ही खूप इमोशनल झालो होतो, कारण अगदी 6-6 महिने तो म्हणजे भेटत नाही आणि पाहायला तर काय व्हिडिओ कॉलवर तर आपण पाहून घेतो, पण त्याला असं प्रत्यक्ष पाहता येत नाही. तर सगळेच इमोशनल झाले होते. माहेरी तर वर्षातून एकचदा येणं होतं आमचं, तर सगळेच आई, बहीण वगैरे सगळेच इमोशनल झाले होते, कारण तो खूप बोलका आहे, सगळ्यांचं एंटरटेनमेंट करत असतो, सगळेच त्याला मिस करतात. आणि त्यालाही अशा गोंधळामध्ये खूप आवडतं, म्हणजे पूर्ण फॅमिली असली माहेरची किंवा सासरची तर त्याला खूप आवडतं सगळ्या लोकांमध्ये. पण काय करणार, मुलांना काही त्यागही करावे लागतात, त्यांनासुद्धा त्यांच्या करिअरसाठी बऱ्याच गोष्टी सोडून द्याव्या लागतात. आवड नसताना, मन नसताना, इच्छा नसताना त्यांना सगळ्याच गोष्टी आपल्याला जेवढं अवघड असतं ना त्यांना लांब ठेवणं, तसं मुलांनासुद्धा अवघड असतं आपल्यापासून, परिवारापासून लांब राहणं. पण काही मिळवण्यासाठी काही गोष्टी त्याग कराव्या लागतात. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आपण सर्वांनी अंकितला त्याच्या भविष्यासाठी बेस्ट विशेस नक्की द्या. तर चला भेटूया पुढच्या छानशा एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.